आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चिंचविहीर येथे बिबट्यानं काल पहाटे चार वाजता घराबाहेर बांधलेल्या बैलावर हल्ला करून ठार केलंय. या घटनेनं चिंचविहीर येथील नागरिक भयभीत झाले असून या नागरिकांना दिवसा घराच्या बाहेर निघणे मुश्किल झाले आहे. तर दुसरीकडे कैलास संपत वाबळे यांच्या घराबाहेर गोठ्यात बांधलेल्या बैलाला ठार मारले. या घटनेमुळे चिंचविहीर गावात बिबट्याच्या दहशतीने वातावरण आहे. विद्यार्थी शाळेत जायला तयार नाही. महिला व पुरुष शेती कामाला अडथळा आलाय. त्यामुळे शेतावरील कामे ठप्प झाली असून अजून दोन अडीच महिने शेतातील मका, बाजरी आदी पिके काढणीस येतील. त्यानंतर कापणीला मजूर मिळतील का, असे अनेक प्रश्न चिंचविहीर येथील रहिवाशांना भेडसावत आहे. बिबट्याचा वावर पाच किलोमीटरच्या परिसरात असल्यानं चिंचविहीर, जळगाव बुद्रुक, कासारी या भागातील नागरिक गत दीड महिन्यापासून बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहे. वन विभागानं सहा पिंजरे लावले, पण त्यात बिबट्या येत नाही. बिबट्याने हरिण, कुत्रे आदींवर आपली भूक भागवत आहेत. त्यामुळे बिबट्या पिंजऱ्यात येत नाही. दरम्यानच्या काळात बिबट्यानं विक्रम दाणेकर यांच्यावर हल्ला केला होता. बिबट्याची बछडे असल्याने बिबट्या सध्या चिंचविहीर पंचक्रोशीत मुक्कामी आहे. दरम्यान विहिरीत पडलेल्या बछड्याला जीवदान मिळाल्यावर त्यास पुन्हा त्याच ठिकाणी शेतातील मका पिकात सोडण्यात आलंय. दरम्यान आज दुपारी बिबट्यानं हल्ला केलेल्या बैलाचा वनविभागानं पंचनामा केला. सध्या नागरिकांचे दळकर दळणवळण जवळपास दुर्मिळ झाले आहे. परिसरात बिबट्याची दहशत असल्यानं कोणी पाहुणा म्हणून यायला तयार नाही. वाड्या वस्तीवर व एकटी दुकटी घरातील रहिवासी बिबट्याच्या सततच्या दहशतीनं त्रस्त झाली आहेत. फटाके फोडून किती फोडणार? बिबट्याच्या दहशतीनं शेतातील भाजीपाला तोडणं शक्य नसल्यानं खराबा झाला तर कांदा लागवड किंवा कांदा रोप टाकणे लांबणीवर पडले. बिबट्याचा बछडा पण अडीच महिन्याचा झाल्याने गुरगुर करू लागला. बछड्यापासून त्याची आई बिबट्याची मादी वंचित होऊ नये म्हणून बछडे पण चिंचविहीर येथे सोडण्यात आले. अजून एक दोन बछडे असण्याची शक्यता नागरिकांनी वर्तवली आहे. तर दुसरीकडे फुलेनगर येथे बिबट्याच्या जोडीने दर्शन दिल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.